बाई जर घरामध्ये असती म्हणजे स्त्री जर घरामध्ये असली तर घराला घरपण येतं होतं, हे तर बरोबरच आहे. कारण ज्या घरात स्त्री नसती ना त्या घराचा कचरा व्हायला टाइम लागत नाही आणि त्या घरात स्वयंपाकालाही स्वाद राहत नाही. तर बघा, ज्या घरात स्त्री असते ना त्या घर म्हणजे सुख काय म्हणतात सुख समृद्धीनेही असतं आणि स्वच्छताही असते त्या घरामध्ये. साक्षात लक्ष्मी नांदते. तर लक्ष्मीला त्रास देऊ नका, कारण त्यांच्या हातचं गरम गरम जेवण तुम्हाला खायचं आहे. तर बघा, असा मिनी ब्लॉग्स तयार केलेला आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला काही वेगळं वाटेल तर तर तुम्ही मला तसं नक्की लाईक कमेंट करून सांगा. आणि त्या पहिले जर तुम्ही माझं चॅनल लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्ही नक्की बनवून सांगा. तर होतं मला आज टेन्शन की स्वयंपाक काय करायचं होते, तर प्रत्येक महिलांना असतं की काय स्वयंपाक करायचं, तसं मला पण राहतं, कारण प्रत्येकाच्या आवडीनिवडी जोपासूनच हा स्वयंपाक तयार करावा लागतो. तर रोज रोज म्हटलं काय करायचं, तसं पण मेथी तर घरात होतीच, पण म्हटलं नाही आज मला मेथी तर नाही करायची. तसं मी रात्री छोले भिजत टाकलेले होते, तर ते छोले आणि बटाटे थोडे मिक्स करून मी त्याची एक शिट्टी काढली, म्हणजे वाफवून घेतले मी कुकरमध्ये. आणि त्याच्यानंतर ही पेस्ट तयार केली. पेस्ट तयार केली करताना मी त्याच्यात दोन कांदे चिरून टाकले, दोन टमाटे चिरून टाकले, दोन काजू तीन काजू काजू घेतले. त्याच्यानंतर थोडं चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि एक एक दोन वेलदोडे घ्यायचे आणि त्याच्यानंतर जी सॉरी जिरं तुम्ही टाकायचं असेल तर टाकू शकता, ते फोडणीला तडका देताना तर जिरं टाकताच. आणि त्याच्यानंतर मी थोडेसे लवंगा आणि विलायची घेतली. तर अशा प्रकारे मी मिक्सरमधून पेस्ट करून घेतली आणि त्याच्यामध्ये कडकडीत तेल होऊ दिलं. त्याच्यानंतर जिऱ्याची फोडणी दिली आणि त्याच्यामध्ये ही पेस्ट मी ओतून घेतली आणि अशा प्रकारे मी ही भाजी तयार केली. तर ही भाजी आमच्या घरात सर्वांनाच आवडते. तर चला म्हटलं मला पण आवडते, कारण दरवेळेस माझी आवड निवड तर वेगळीच राहते, मला इतरांची आवड निवड जोपासावी लागते म्हणजे करावी लागते. तर मी आज माझी सुद्धा आवड घेतली याच्यामध्ये. हो, मला पण ही भाजी खूप आवडते आणि घरातल्या सर्वांनाच पण ही भाजी खूप आवडते. तर याच्यामध्ये जास्त रस्सा करायचा नाही, ही थोडी सुकीच करायची आणि हिची पेस्ट पण छान लागते खायला. जर का तुम्ही अशी पेस्ट करून भाजी करशाल ना तर थोडी अंशी रशाचीच करा, खूप छान लागते. आणि त्याच्यानंतर मी पहिलेच कणिक भिजवून ठेवलेली होती. याच्या पहिले पण मी एक मिनी ब्लॉग तयार केलेला होता, पण तो काय झाला काय माहीत अचानक माझ्याकडून डिलीट झाला. माझ्याकडून डिलीटचं बटन दाबलं गेलं, पण मी सकाळी उठल्यापासून तो मिनी ब्लॉग तुम्हाला शेअर करायचा होता मला, तर मी तयार केलेला होता, पण तो डिलीट झाला अचानक. खूप वाईट वाटलं मला की एवढ्या मी मेहनतनं मिनी ब्लॉग तयार करते आणि तो अचानक माझ्याकडून डिलीट झाला. खूप मनोताप झालं होतं. पण हा एक दुसरा मिनी ब्लॉग तयार होता स्वयंपाकाचा माझा. मला तुमच्यासोबत स्वयंपाक मी काय केला आजचा ते शेअर करायचं होतं. तर अशा प्रकारे मी आज स्वयंपाक केला. पहिले भाजी करून घेतली आणि त्याच्यानंतर मी पोळ्या करते, कारण आमच्या घरात कसं असतं अचानक स्वयंपाक बघून भूक लागून जाते मुलांना. तर मी सर्वात पहिले भाजी करून घेते आणि त्याच्यानंतर ह्या पोळ्या करून घेते गरमागरम. आणि तसं पण माझ्या आईचं म्हणणं होतंच, तव्यावरची पोळी उतरायच्या पहिलेच आपली पोळपाटवरती पोळी ही तयार झालीच पाहिजे, कारण लहानपणी मी खूप चटके खाल्लेले आता मला. आणि थपाथप पोळ्या सुद्धा मला उलटू द्यायच्या आणि पोळी ही फक्त दोन बाजूनी शेकायची असते. प्रत्येक वेळेस पोळी ही आलटून पलटून घ्यायची नसते आणि पोळीला जास्त हात पण लावायचा आणि जोपर्यंत पोळपाटवरची पोळी लाटून होत नाही तोपर्यंत तव्यावरची पोळी होते तेवढा टाइम तर होतोच. तर बघा मी अशा प्रकारे पण पोळ्या शिकून गेली. खरं म्हटलं तर लग्नानंतरही मला पोळ्या लाटता येत नव्हत्या. हो, माझ्याकडून तर भाकरी कितीही मोठ्या ला थापून घ्या, माझ्याकडून भाकरी खूप छान थापल्या जायच्या आणि आकारात पण यायच्या, पण माझ्याकडून पोळ्या जमतच नव्हत्या. पण मी शेवटी शिकलीच पोळ्या, सासूबाईंनी मला पोळ्या शिकवल्याच. तर बघा आता छान अशा गोलगिटींग पोळ्या करायला लागली, छान पराठ्यासारख्या. तर आजचा हा आमचा जेवणाचा मेनू होता. तर मी छोले बटाट्याची भाजी केली होती, पोळ्या केल्या होत्या आणि त्याच्यानंतर मी हा भात लावणार होती. तर हा भात जिरा राईस करायचा होता आणि थोडा थोडासा एक एक वाडा प्रत्येक जण घेतात म्हणून मी छोट्या कुकरमध्येच हा भात लावला. आणि सर्वात पहिले मी तेल टाकून किंवा तुम्ही तूपही टाकू शकता, पण मी तेल टाकून जिऱ्याची फोडणी दिली आणि पाणी गरम करायला ठेवलं. आणि नंतर पाणी गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये तांदूळ टाकले आणि अशा प्रकारे आजचा आमचा हा रोजच्या जेवणाचा स्वयंपाक आहे. तर कसा वाटला नक्की लाईक कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि याच्या पहिलेच आपण मी छान एक मिनी ब्लॉग तयार केलेला होता, तो तर माझ्याकडून डिलीट झालाच, त्याच्याबद्दल खूप वाईट वाटत आहे, कारण खूप मेहनत घेऊन मिनी ब्लॉग तयार करतो आपण प्रत्येक वेळेस. तर तर असा हा आजचा जेवणाचा मेनू आहे आमचा. तर कसा वाटला नक्की लाईक कमेंट करून सांगा. ओके, तर बाय.